नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba ritayer hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सीमा जोरातच स्वीटीच्या कानाखाली मारते, तेव्हा मात्र आता स्वीटीच्या कानाखाली जेव्हा मारते तेव्हा तिथे आई बाबा पोहोचतात आणि शुभा जोरातच सीमा म्हणून ओरडते. त्यामुळे आता सीमा प्रचंड घाबरते आणि तू हे काय करते आहे असं म्हणत शुभा तिच्या अंगावर धावून जाते. अगं तुझी कितीही म्हटलं तरी तुझी लहान जाव आहे, तू मोठी आहे ना, तर तुला जरा तिला समजून सांगता येत नाही का? तेव्हा आता सीमा म्हणते, तुम्हाला माहीत नाही की ही कशी वागते, हिला अजिबात भान नाही लहान मोठ्यांचं बोलण्याचं. परंतु आता लगेचच शुभा म्हणते, ते जे काही असो परंतु तू तिच्यावर हात उचलायला नव्हता पाहिजे. आणि आता सीमाला मात्र चांगला शुभा धडा शिकवते. त्यानंतर मात्र लगेचच सीमा म्हणते की मी तुम्हाला सत्य सांगते. तेव्हा मात्र आता शुभा म्हणते, सांगा पटकन, तिथं तुमच्या काळजीने मला तिथं राहता सुद्धा येत नाहीये गावी. असं म्हटल्यावर आता यशवंत तिच्याकडे रागानेच बघू लागतो. दुसरीकडे मात्र आता सीमा सांगू लागते की तुमचा लाडका मकरंद हा रोज दारू पिऊन येतो आणि हे ऐकून मात्र त्याच्या आईवडिलांना प्रचंड धक्का बसतो आणि ते स्वीटीला विचारतात की खरंच मकरंद असा वागतो आहे का? तेव्हा स्वीटी होकार देते आणि इतक्या दिवसात जे काही घडलं आहे ते स्वीटी सांगू लागते. त्यानंतर मात्र स्वीटी आई-बाबांना विचारते, तुम्ही अचानक इथे आलात, तिथे सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा तिचे बाबा म्हणतात, काय फायदा नाही ग तिथे जाऊन, मला माझं मन मारावंच लागेल, कारण आता हिचा सगळा जीव तुमच्यात अडकला आहे ना, तर काय फायदा. आणि असं म्हणून तो रागातच तिथून निघून जातो. तेव्हा शुभा म्हणते, तू सध्या त्यांच्याकडे नको लक्ष देऊ, मी नंतर सांगेल त्यांना, आधी तू मकरंदला फोन लाव, मला त्याच्याशी बोलायचं आहे. आणि स्वीटी मकरंदला फोन लावते तर आता मकरंदचा फोन मात्र स्विच ऑफ येतो आणि त्यामुळे आता शुभाला मात्र फारच काळजी वाटते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता बिल्डरचा मॅनेजर मात्र